ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बैलगाडा शर्यतीदरम्यान पनवेलमध्ये डोंबिवलीचे राहुल पाटील आणि संदीप माळी यांच्यात वाद झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झाले होते. दोन्ही गटांकडून एकमेकांवर तुफान दगडफेक देखील करण्यात आली होती. मात्र हे वाद विकोपाला जाऊ नयेत यासाठी ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी मध्यस्थी केली आहे. दोघांमध्ये निर्माण झालेले गैरसमज दूर करण्यात आला असल्याचं दोघांकडून देखील सांगण्यात आलंय. डोंबिवलीचे राहुल पाटील आणि संदीप माळी यांच्यात पनवेल येथील ओवळे येथे वाद निर्माण झाला होता. वादाला कारण ठरला होता तो सोन्या बैलाचा मालक जयेश पाटील. आपली बैलजोडी स्पर्धेत नसताना देखील पाटील यांचा पराभव झाला म्हणून जयेश पाटील हे माळी यांच्या छकड्यावर बसून जल्लोष करत होते. त्यामुळे संतापलेल्या मथुर बैलाच्या समर्थकांनी थेट दगडफेक केल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र या प्रकरणात जयेश पाटील हे निसटले आणि वाद झाला संदीप माळी आणि राहुल पाटील यांचा. या वादाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं या वादावर पडदा टाकणं अत्यंत आवश्यक झालं होतं. यासाठी ग्रामीण टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शेठ पाटील यांनी पुढाकार घेतलाय. हा जो वाद झाला होता दोघांच्या काही समर्थकांमध्ये झाला होता. या शर्यतीपूर्वी दोघे पण एकमेकांच्या भावासारखे राहत होते आणि आता पण दोघांचे संबंध भावासारखेच आहेत. पुढे असा प्रकार पुन्हा होणार नाही असे शब्द देण्यात आले आणि दोघांनी आपापल्या समर्थकांना शांत राहण्याचा आदेश दिलेत असं या संदेशात म्हटलंय. ठाणे रायगड जिल्ह्यात सुरू असलेले हे बैलगाडा शर्यतीमधील वाद विकोपाला जात असल्यानं पोलीस यंत्रणांची डोकेदुखी वाढू लागली आहे. पनवेलमधील या उफाळून आलेल्या वादाला वेळीच शांत करण्यात दिवंगत कामगार नेते रतनबुवा पाटील यांचे सुपुत्र विनोद पाटील यांना यश आलंय. त्यामुळे या, यापुढे सर्वांनी शांततेत बैलगाडा शर्यत खेळण्याचं आवाहन विनोद पाटील यांनी केलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.